लातूर जिल्ह्यातील मौजे वलांडी येथील मागासवर्गीय कुटुंबातील सहा वर्षीय मुलीवर अत्याचार करणाऱ्या अल्ताफ कुरेशी नामक नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा द्या, अन्यथा हिंदू खाटीक समाज रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन करेल आणि प्रशासनाचा निषेध करू, अशी भूमिका Dharashiv जिल्ह्यातील हिंदू खाटीक संघटनेने घेत प्रशासनाला निवेदन दिले आहे. यावेळी समस्त हिंदू संताप व्यक्त करताना दिसून आले.
उमरगा तालुक्यातील हिंदू खाटीक मागासवर्गीय सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आणि समस्त हिंदू समाज बांधवांनी दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी हुतात्मा स्मारक ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत हाताच्या दंडाला काळ्या फिती बांधून पायी रॅली काढत उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दिनांक पंचवीस जानेवारी रोजी लातूर जिल्ह्यातील मौजे वलांडी येथील गुन्ह्यातील आरोपी अल्ताफ कुरेशी या नराधमास फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत तात्काळ फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करण्यात आली आहे. पीडित आणि आरोपीचे घर समोरासमोर आहे. आरोपीच्या कुटुंबियाकडून पीडित कुटुंबाला त्रास होईल, त्यामुळे त्याची सोय इतरत्र ठिकाणी करून त्यांना पोलीस सुरक्षा द्यावी, पीडित कुटुंबियांना आर्थिक मदत द्यावी, पीडित बालिकेच्या पुनर्वसन आणि शिक्षणाचा पूर्ण खर्च शासनाने करावा अशा विविध मागण्यांबाबत निवेदन शासन प्रशासनाला देण्यात आले आहे. हिंदू खाटीक संघटनेचे अध्यक्ष अनिल कांबळे, उपाध्यक्ष गणेश घोडके, आदर्श कोथंबिरे, सतीश कांबळे, राजेंद्र कांबळे, प्रभाकर पिस्के, योगेश बेंद्रे, दिलीप डोंगरे, प्रकाश कांबळे, साईनाथ पिस्के यांच्यासह मोठ्या संख्येने हिंदू समाज बांधव यावेळी उपस्थित होते. दरम्यान उमरगा विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट गायकवाड, ॲडव्होकेट मल्हारी बनसोडे यांच्यासह सर्व वकील सदस्य या रॅलीत सहभागी झाले होते.
या आपल्या ला लातूर जिल्ह्यामध्ये सात वर्षाच्या मुलीवर अत्याचार जो झालेला आहे आणि वारंवार ह्या आपल्या सगळ्या भागामध्ये हे जे परिस्थिती निर्माण होते आणि असे जे नराधम आहेत ते की त्यांना कडक जास्तीत जास्त कडक श- शिक्षा देण्यात यावे, फाशीची देण्यात यावं आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये कमीत कमी सहा महिन्याच्या आत या या ज्या ज्या गुन्ह्याचा निर्णय लागला पाहिजे. आणि कुठंतरी आपलं शा प्रशासन या ह्याच्यासाठी कमी पडतंय का असं आम्हाला वाटतंय आज, जेणेकरून आज दिल्लीमध्ये मागच्या वेळेस घटना झाली होती, तर ते निर्दया घटना घडली होती, त्यावेळेस ते का पूर्ण देशभरात त्याची चर्चा होती.
निर्भया घडलं.
जसं आपल्या ग्रामीण भागामध्ये जे असे जे कृत्य घडत आहेत त्याच्यावरती काही घटना दाबून ठेवण्याचे पर्याय प्रशासनाकडून किंवा इतर नराधमाकडून होत आहे का असं मला या विषयात वाटत वाटत आहे. तरी या विषयावर कमीत कमी लवकरात लवकर सहा महिन्याच्या आत फास्टट्रॅक कोर्टामधून हे निर्णय लागला पाहिजे आणि अशा नराधमाला लवकरात लवकर फाशी शिक्षा झाली पाहिजे. असं या नराधमाला जर फाशीची शिक्षा नाही झाली तर सर्व समाज बांधव व सर्व संघटना रस्त्यावर उतरतील व माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आम्ही करतो की आम्ही की या नराधमाला सहा महिन्याच्या आत फाशी शिक्षा झाली पाहिजे. एव.
महान MAHARASHTRA च्या भूमीमध्ये एक अ, निर्दयी घटना घडलेली आहे. निलंगा तालुक्यातील वलांडी येथे सात वर्षाच्या मुलीवर अत्याचार करण्यात आलेले आहे. अशा जिहाद्यांना सहा महिन्याच्या आत का फाशीची शिक्षा द्या, अन्यथा आम्ही अ, प्रतिगुंड म्हणून तयार करू आम्ही आणि यांना शिक्षा काय द्यायची ते आम्ही ठरवू.
भगिनीवर जे अत्याचार आहे ते आम्ही सहन करणार नाही आणि आज आम्ही रॅली काढलेली आहे आणि येणाऱ्या सहा महिन्यामध्ये जरा या नराधमाला नाही जरा शिक्षा झाली फाशीची तर आम्ही हे हिंदू बांधव स्वस्थ बसणार नाही, हे आम्ही आज इथून सांगत आहोत. आणि शासनाला माझी एवढी विनंती आहे, वारंवार असे आमच्या भगिनीवरती अत्याचार होत आहेत म्हणून आम्ही आज हिंदू बांधव हा सकल हिंदू बांधव जरा ज- जिजाऊच्या ह्या MAHARASHTRA मध्ये, सावित्रीबाई फुल्यांच्या या MAHARASHTRA मध्ये जरा स्त्री आणि आमची हिंदू भगिनी जरा एकत्र शांत रा- राहत नसेल, तिला तिची छेडखानी होत असेल तर आम्ही शांत बसणार नाही. मी शासनाला व प्रशासनाला व MAHARASHTRA शासनाला मी अनेकदा विनंती करतो की या नराधमाला सहा महिन्याच्या आत शिक्षा द्यावी. नाही जरा शिक्षा झाली तर हिंदू बांधव रस्त्यावर उतरून त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांना आम्ही बकरं कापल्याशिवाय कापणार नाही, हे आज मी ग्वाही देतो. आणि ते म्हणजे विनंती आहे माझी अनेकदा परत एकदा आ, हे महिलावरती परत अत्याचार होऊ नये.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.